नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रकाश बाळासाहेब चव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, आज सांगायला आनंद होतो की आपण एक छोटंसं वटवृक्ष या शेळीच्या रोपात लावलं होतं आणि आज त्या वटवृक्षाचं जे रूपांतर आहे हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर तुम्ही मित्रांनो आज शेळ्या पाहू शकता, अतिशय क्वालिटीमधल्या शेळ्या ह्या आपल्या चव्हाण गोट फार्मवरती अवेलेबल असतात आणि क्वांटिटी म्हणलं तर भरगच मोठा साठा किंवा भरगच्चा स्टॉक आपल्या चव्हाण गोट फार्मवर असतो. मित्रांनो, क्वालिटी जर असेल तर भरपूर मार्केटमध्ये फसवेगिरी चालू असती. आज जर तुम्हाला क्वालिटी पाहिजे असेल तर मित्रांनो हा दोन दातावरचा ब्रीडर आहे, कानाची लेंथ तुम्ही पाहू शकता, रोमन नोज, व्हाईट आईज अशा स्वरूपाचे बारा बारा महिन्याचे पिल्लं आपल्याला आपल्या चव्हाण गोट फार्मवरती मिळणार आहेत. म्हणजे एक बारीक गोष्ट लक्षात घ्यायची, आपल्याला जर व्यवसाय करायचा असेल तर आपण क्वालिटीकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण ज्या ब्रीडमध्ये काम करणार आहोत आपण ज्या ब्रीडमध्ये काम करणार आहोत हे ब्रीड का पाळलं पाहिजे आणि त्याच्यापासून मिळणारे फायदे कोणते आहेत किंवा मार्केटमध्ये त्याची विक्री कशी होऊ शकते ह्या स्वरूपाचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. ज्यावेळेस आपण शेळी पालन करतो त्यावेळेस शेळी पालन शेळी पालनामधलं जे कामकाज आहे किंवा त्यामधला जो अभ्यास आहे तो अभ्यासपूर्वक कामकाज करणं गरजेचं असतं. याचं कारण असं की आपण जर एखाद्या विषयाचा अभ्यास केला नाही किंवा तर आपल्याला ते काम फेल होण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि अभ्यासपूर्वक जर आपण कामकाज केलं, त्या जेव्हा जो आपल्याला जे आपल्याला व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसायाची जर आपण पूर्णपणे माहिती आपण घेतली तर आपल्याला ज्या अडीअडचणी आहेत त्या भविष्यात आपल्याला येत नाहीत. म्हणजेच काय, तुम्ही जे गोठे सक्सेसफुल आहेत अशा गोठ्यांचे व्हिजिट केल्या पाहिजेत आणि जे बंद पडलेले गोठे सुद्धा आहेत हे सुद्धा व्हिजिट केले पाहिजेत, कारण तुम्हाला बंद पडलेल्या गोठ्यामधून सुद्धा ते बंद पडल्याची कारणं सुद्धा मिळतात आणि चालू जे गोठे असतात त्यांच्यामधून तुम्हाला आज आपल्याला एक चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळते, बाबा हे गोठे चालतात आणि बंद पडलेल्या गोठ्यापासून आपण एक का बंद पडले त्याची सुद्धा कारण मिळतात. मित्रांनो, अशाच स्वरूपाने आपले मित्र सुद्धा आपल्याकडे आले होते. आज एक प्रणव, नाव सांगा काय तुमचं?
प्रणव बनसोडे.
प्रणव बनसोडे यांनी सुद्धा आज पुण्यामध्ये चव्हाण गोट फार्मवरून क्वालिटीमधल्या शेळ्या खरेदी करून एक मित्र ह्या तरुण वर्गाने सुद्धा <clears throat> ह्या तरुण वर्गाने सुद्धा आज एक स्वतः ते काय काम जॉब काय करतात सांगा एकदा.
माझं नाव प्रणव बनसोडे. मी ॲक्वागार्डमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये व्यवसाय आपलं काम करतो. पण मला आत्ता प्रकाश चव्हाण या सरांनी थोडं मार्गदर्शन केल्यामुळे मी आता आता पुणे सिटीमध्ये मी स्वतःचा व्यवसाय चालू करतोय. तर ह्यांच्याकडून मी आता टॉप क्वालिटीच्या शेळ्या आणि काही पा पाटी व बोकड आम्ही आता खरेदी केलेली आहे. तर मला हे चांगलं वाटलं व्यवसाय, म्हणून मी यांच्या मार्गदर्शनाखाली मी आता सध्या करत आहे.
मित्रांनो, आज हे सुद्धा आमचे मित्र आहेत, ते सुद्धा आलेले आहेत. असे खूप सारे तरुण वर्ग आता शेळी पालनाकडे वळालेला आहे. तुमचं एकदा नाव गाव एकदा सगळी माहिती द्या.
तर मा तर माझं नाव कृष्णार्जुन हडकेडे. मी पुण्यामध्ये स्थायिक आहे आणि मी एक I T M N C कंपनीमध्ये एच आर डिपार्टमेंटमध्ये काम करतो. या गोट फार्मिंगमध्ये खूप असं अ, भरघोस यश आहे. तर मी त्याच्या सरांच्या मार्गदर्शनाखाली हा व्यवसाय सुरू करत आहे. पु- पुण्यामध्ये सुरुवात करत असताना आम्ही पन्नास बाय पन्नासचं शेड मारलेले. अ, त्यामध्ये आम्ही सुरुवातीला स सरांनी जसं मार्गदर्शन केलं तसं आम्ही अ, सुरुवातीला तीस नग घेऊन चाललो आहे. त्यामध्ये अ, चांगला असा ब्रीडर घेऊन चाललो आहे आणि चांगल्या क्वालिटीच्या पाट्या घेऊन चाललो आहे.
पण त्या आता जे हे मित्र आहेत हे आपले आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत कार्यरत आहेत, त्यामुळे त्यांना या प्राण्यांविषयी खूप किंवा त्याची सांभाळण्याविषयी खूप सारी माहिती म्हणजे त्यांच्याकडे आज नाही आहे, परंतु आपण सर्व माहिती देऊन त्यांना हा सगळं म्हणजे शेळ्या आहेत ते त्यांना देणार आहोत. चारा, सुका चारा असेल, त्यामध्ये त्यांचं जे खुराकाचं नियोजन असेल ते हे सर्व नियोजन आपण त्यांना व्यवस्थित करून आपण त्यांच्या फार्मवर जाऊन स्वतः गाईडलाईन करून त्यांचं कामकाज चालू करणार आहोत. तर मित्रांनो, अशा स्वरूपाने असे जे अनेक अनेक महाराष्ट्रामधले तरुण वर्ग आहेत जवळजवळ या व्यवसायाकडे वळलेले आहेत. अतिशय म्हणजे माझ्या अभ्यासाप्रमाणे आज आम्ही क आज हे मित्र असतानाच आमच्या कर्नाटकला सुद्धा आम्ही वीस पंचवीस शाळा पाठवल्या. तर आज आपण जर महाराष्ट्रामध्ये व्यवसायाचा विचार केला तर कोणताच व्यवसाय छोटा नसतो. शेळी पालनाकडे एक हलका व्यवसाय म्हणून पहिले पाहिलं जायचं, परंतु हाच व्यवसाय आज तुम्ही जर मीठचा विचार केला, मटनचा विचार केला तर आज सातशे ते आठशे रुपये किलो पुण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल मटणाचा रेट आहे. सर, त्या तुलनेमध्ये हा व्यवसाय आज काजू बदामच्या रेटपेक्षा सुद्धा महाग झाला शंभर दीडशे रुपयांनी. म्हणजे आज तुम्ही विचार केला तर हा व्यवसाय खूप चांगला आहे. तरुण वर्गाने शंभर टक्के आवर्जून केला पाहिजे, लक्षपूर्वक केला पाहिजे. ह्याचे आजार उपचार याच्याकडे सुद्धा वारंवार लक्ष दिलं पाहिजे. शेळ्यांचं जे काय आजार असतात त्यावर कशा स्वरूपाचे उपचार केले जातात, मार्केट, बाजारपेठ, विक्री, आपण जो व्यवसाय करतो सगळ्यात महत्त्वाचं असतं का त्याची विक्री कुठं करायची बऱ्याच जणांना माहीत नसते. आपल्या आसपासची बाजारपेठ कोणती, माल आपण तयार केल्यानंतर तो विकायचा कसा, ह्या सगळ्या गोष्टीचं बऱ्याचशा तरुण वर्गाला माहिती नसते. त्यामुळे आपल्या चव्हाण गोट फार्मवर आपण खूप साऱ्या तरुणांना घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्रामध्ये दहा वीस शेळ्यावाले खूप जण आहेत, खूप मोठ्याने ओरडून सांगतात का आमची एक लाखाची आहे, दोन लाखा दोन लाखाची आहे, परंतु आज आम्ही महिन्याला दोन दोनशे शेळ्या आणतो, पण एवढा घासात आणायची कधी गरज पडत नाही. याचं कारण एकच आहे फक्त का तुम्ही क्वालिटी द्या, तुम्हाला ओरडून सांगायची गरज पडणार नाही. क्वालिटी खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यामुळं तुम्हाला खूप सारखं कसं माहिती का, खुळखुळालाही वाजतो पण त्याचा आवाज सगळ्यांना गोड वाटत नाही. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं, खुळखुळा वाजवण्यापेक्षा तुम्ही मार्केटला तुमचं जे काय दम आहे तो एकदा दाखवा, मग मार्केट तुम्हाला शंभर टक्के आजमाव आजमावल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये काम करायला शिका. माझा सुद्धा तरुण वर्गाला सल्ला आहे, छोटं मोठं काम करण्यापेक्षा सगळेजण म्हणतात व्यवसायाला पैसे लागत नाही, व्यवसायाला दोन पैसे टाकावल्याशिवाय व्यवसाय सुद्धा होत नाही, व्यवसायाला पैसेच लागतात. हे बोलायला शब्द गोड वाटतात, व्यवसायाला पैसे लागत नाही, व्यवसायाला लागत नाही, परंतु आपण सातत्य लक्षात ठेवायचं, व्यवसाय कोणताच व्यवसाय असा नाही का तो पैसे टाकल्याशिवाय होत नाही. तरुण वर्गाने शंभर टक्के यामध्ये <clears throat> सगळ्या गोष्टी बारकावे लक्षात घ्यायचेत. त्यामध्ये आजार असेल, पाण्याचं नियोजन असेल, खुराकाचं नियोजन असेल, सुका चारा कसा दिला पाहिजे, पावसाळ्याचं नियोजन कसं असलं पाहिजे, उन्हाळ्याचं नियोजन कसं असलं पाहिजे, जनावरांचं व्हॅक्सिनेशन कोणत्या प्रकारचं असलं पाहिजे, जे वातावरणात वातावरण असतं त्यामध्ये त्यांना जे काही संसर्गिक आजार येतात त्याची काळजी कशा स्वरूपाची घेतली पाहिजे. ह्या जर गोष्टींचा आपण बारकावे किंवा ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर एकंदरीत आपण ह्या व्यवसायामध्ये सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आज वाढत्या लोकसंख्येचा जर आपण विचार केला तर मटण मार्केट हा प्रत्येकाच्या घरा म्हणजे मटण जे आहे हे प्रत्येकाच्या घरामध्ये जवळजवळ आठवड्यातून एक ते दोन वेळा होतं. त्यामुळं आज याची मागणीसुद्धा वाढत्या लोकसंख्येच्या याच्यानुसार खूप वाढलेली आहे. त्यामुळं मित्रांनो, हा खूप करण्यासारखा व्यवसाय आहे. सोशल मीडियावर किंवा रीलवर पाच मिनिटात हा व्यवसाय समजून सांगावं एवढा छोटा व्यवसाय नसून प्रत्येक तरुणाने लक्षात घ्यायचंय, तुम्ही स्वतः चांगले चांगले गोट फार्म व्हिजिट करा. आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त माल सध्या एकच एकमेव गोट फार्म आहे, ते म्हणजे चव्हाण गोट फार्म. सगळ्यात म्हणजे मी आजही सांगतो तुम्हाला ठोकून, आपल्या एवढा क्वालिटीचा माल आज कोणी आणू शकत नाही, कारण पंजाबमध्ये गेले तीन वर्षापासून मी काम करतोय. आज इथं जरी लोक बोलत असले ही माझी क्वालिटीची, ही माझी राणी, ही माझी सकू आहे, ही माझी गप्पू आहे, बरेचसे नाव ठेवून लोक सांगतात ही ब्लड लाईन आहे, कोण म्हणतं राणी, कोण म्हणतं बादशाह. हे तर मी पहिलं जे काय पहिला इथेच होता याच्यामध्येच राण्या ऐकतात. आजपर्यंत लोकांनी राणी शेळीचं नाव ठेवलंय, कारण राण्या तर मी शेळ्यामध्ये पाहिलेलं नाही, त्या सुद्धा लोकांनी ब्लड लाईन तयार केल्यात. म्हणजे राणी इतिहासामध्ये ऐकायला गोड वाटली मला, परंतु आज लोकांनी शेळीचं नाव ठेवलं, त्यामुळे मला त्याचं दुःख सुद्धा एवढं झालंय. त्यामुळे मी ह्या ब्लड लाईनमध्ये काम करत सोडून दिलं आणि क्वालिटीला जास्त भर दिलेली, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. यूट्यूबच्या माध्यमामधून आज तुम्ही सांगतो तुम्हाला आपण ज्या तुम्ही जो व्हिडिओ पाहताय याच्या माध्यमामधून तुम्हाला शेळीची बरीचशी सारी माहिती मिळालेली, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक करायचे, सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ शेअर करायचे, जेणेकरून तुम्हाला अशा चांगल्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला येतील. धन्यवाद.